नमस्कार, Shilpa easy रेसिपीमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. तर आज रेसिपी बनणार आहे साबुदाण्याचे पळी पापड. चला तर मग आपण रेसिपी बघूया. एक वाटी साबुदाणा घेतलेला आहे, हा भिजून घ्यायचा आहे आपल्याला. तीन बटाटे घेतलेले आहे, याला किसून घ्यायचे आहे. चिली फ्लेक्स घेतलेला आहे एक चम्मच, नाही घातला तरी काहीच हरकत नाही. चवीपुरतं मीठ. तर आपल्याला साबुदाणा रात्रभर भिजत घालायचा आहे. या वाटीने एक वाटी साबुदाणा घेतलेला आहे, मी रात्रभर भिजत घातलेला आहे. बघा, छान स्वच्छ दोन पाण्याने धुवून घेतलेला आहे आणि त्याला रात्रभर पाणी थोडं पाणी टाकून भिजत घातलेला आहे. तर छान असा भिजलेला आहे साबुदाणा. बघा, दाना दाना झालेला आहे, छान मस्त असा रात्री भिजू टाकलेला होता, त्याच्यामुळे छान भिजलेला आहे. एक वाटी साबुदाणा आहे हा. तर या वाटीनीच आपल्याला पाच वाट्या पाणी घ्यायचं आहे. म्हणजे एक वाटी साबुदाणा आपण भिजत घातलेला, याच वाटीनी आपल्याला पाच वाटी पाणी घ्यायचं आहे. चला तर मग आपण पाच वाटी पाणी घेऊया आणि पाणी गरम करायला ठेवूया. वाटीने आपण एक वाटी साबुदाणा घेतला होता, आता याच वाटीने आपण पाच वाटी पाणी घेणार आहोत. बघा, एक वाटी, दोन वाटी, तीन वाटी, चार आणि ही पाच. पाण्याचं प्रमाण व्यवस्थित असलं तर काय होईल, आपले साबुदाणा पापड एकदम व्यवस्थित होईल. त्याच्यामुळे जेवढा साबुदाणा त्याच्या दुप्पट पाणी घ्यायचं आहे. आता याला आपण छान उकळायला ठेवूया. बघा, गॅसवर पाणी ठेवलेलं आहे. आता आपल्याला याला छान उकळी आणायची आहे. त्याच्यावर आपण झाकून ठेवूया. झाकून ठेवलेलं आहे, तोपर्यंत आपण बटाटे किसून घेऊया. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आणि बटाटा एकदम मोठा पण नाही घ्यायचा, एकदम छोटा पण नाही घ्यायचा, मीडियम बटाटा घ्यायचा. त्याला छान सोलून घ्यायचं पहिले आणि नंतर मग किसून घ्यायचं. आता काय करायचं, बटाटे आपले छान किसून झालेले आहे, म्हणजे त्याचे साल छान काढलेले गेलेले आहे. आता काय करायचं, एक अशी किसणी घ्यायची आणि याने मोठे छान असे लांब काप करायचे. बघा, अशा प्रकारे लांब लांब करायचे, म्हणजे ती छान वाटतात त्याच्यामध्ये, पापडमध्ये छान लांब लांब असे पीस दिसतात, त्याच्यामुळे ते छान होतात. बघा, अशा प्रकारे उभा पकडायचा बटाटा, म्हणजे लांब लांब पीस पडतो. खाली एका पातेल्यामध्ये पाणी घेतलेलं आहे.
अशाच प्रकारे संपूर्ण किस पाडून घेते. बघा हा असा दिसतो, छान असा लांब लांब होतो. बघा आपला किस बघा आपला किस छान पाळणा झालेला आहे, छान लांब लांब पडलेला आहे. आता याला काय करायचं, दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं आणि याच्यामध्ये पाणी टाकून ठेवून द्यायचं याला साईडला. चला तर मग मी आता दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेते, म्हणजे याच्यातला सगळा स्टार्च निघून जाईल आणि आपल्याला छान पांढरे शुभ्र बटाटे आपल्याला किस मिळून जाईल. छान मस्त असा किस झालेला आहे. आता याला आपण साईडला ठेवूया आणि पाण्याला छान उकळी आलेली आहे, त्यामध्ये साबुदाणा टाकूया. बघा पाण्याला छान उकळी आलेली आहे. यामध्ये आता संपूर्ण आपण साबुदाणा टाकून देणार आहोत. थोडी पहिले गॅसची फ्लेम कमी करूया, नंतर हाय करूया. आता हा संपूर्ण साबुदाणा आपल्याला याच्यामध्ये टाकून द्यायचा आहे पाण्यामध्ये. संपूर्ण साबुदाणा टाकलेला आहे बघा. आता छान आपल्याला याला थोडं शिजू द्यायचं आहे, छान ट्रान्सपरंट होईपर्यंत. गॅसची फ्लेम मोठी केलेली आहे आणि याला छान सतत हलवत राहायचं आहे. अगदी लवकर होऊन जातो, जास्त वेळ लागत नाही. याला सतत हलवत राहायचं. बघा छान उकळी आलेली आहे, असं मस्त छान छान शिजायला लागलेला आहे तो. अजून झालेला नाही आहे साबुदाणा. पंधरा मिनटं वगैरे आपल्याला त्याला छान शिजू द्यायचं आहे. पूर्ण ट्रान्सपरंट होईपर्यंत आपल्याला साबुदाणा शिजून घ्यायचा आहे. अजून आपल्याला थोडा वेळ होऊ द्यायचा आहे. याला छान ट्रान्सपरंट येऊ द्यायचं आहे. त्याच्यानंतर मग आपल्याला बटाटा टाकायचा आहे याच्यामध्ये.
हलवत राहायचं आहे. पाण्याचं प्रमाण अचूक घेतलं ना तर मग साबुदाणा पापड, पळी पापड खूप छान होतात आणि दुप्पट तिप्पट फुलतात पण आणि छान असे खुसखुशीत होतात. तर आपण याला पाच मिनटं झाकून ठेवूया, म्हणजे तो असा उडणार नाही. पाच मिनिटानंतर परत चेक करूया. आता आपण झाकण काढून चेक करूया. बघा बऱ्यापैकी झालेला आहे, पूर्ण झालेला नाही आहे. आता आपण याच्यामध्ये जो बटाटा होता ना तो टाकायचा आहे, म्हणजे असा होऊ द्यायचा. बघा एवढा ट्रान्सपरंट होऊ द्यायचा आणि मग बटाटा टाकायचा. ठीक आहे, म्हणजे बटाटा पण व्यवस्थित शिजतो आणि साबुदाणा पण व्यवस्थित शिजतो. आता अजून याला आपल्याला पाच मिनटं शिजू द्यायचं आहे. पूर्ण व्यवस्थित मिक्स करायचा आहे बटाटा आपल्याला. पाच मिनटं छान होऊ द्यायचं आहे. थोडं दोन मिनटं अजून, पाच मिनटं आपण परत झाकून ठेवूया, कारण की ते छान असे शिजत आहे, त्याच्यामुळे ते वर उडत आहे. त्याच्यामुळे आपण याला पाच मिनटं झाकून ठेवूया. गॅसची फ्लेम थोडी आपण कमी करूया, म्हणजे ते छान व्यवस्थित शिजलं जाईल. बघूया, बघा बटाटा पण छान शिजलेला आहे. आता आपण याच्यामध्ये चिली फ्लेक्स टाकूया. एक चम्मच चिली फ्लेक्स आहे, ते संपूर्ण टाकून घ्यायचे आहे. मीठ म्हणजे कमीच टाका, कारण की हे वाळल्यावर खारट होण्याची शक्यता असते, कारण की पाणी पूर्ण सोकले जाते त्याच्यामुळे. तर त्याच्यामुळे मीठ थोडं कमीच टाका.
आता याला मिक्स करूया आणि पाच मिनटं मसाले थोडे होईपर्यंत ठेवूया आणि मग वाळत घालूया. झालेला आहे आपला छान मस्त बघा. आता हे चेक कसं करायचं म्हणजे झालेलं आहे हे कसं कळ कसं समजेल हे बघूया आपण. दाखवते तुम्हाला मी एकदा मिक्स करून झालं की. आता हे बॅटर आपल्याला एका भांड्यामध्ये काढून घ्यायचं. संपूर्ण बॅटर तर आपण घेऊ शकत नाही, बाकीचं बॅटर आपण झाकून ठेवूया आणि पोळी पापड घालून घेऊया. आणि याला आता बाकीच्या बॅटरला आपण झाकून ठेवूया आणि पापड घालून घेऊया. बघा आता थोडं घेतलं तरी व्यवस्थित असा आपला पापड तयार होतो. बघा छान मस्त असं टाकले चाललेले आहे, है की नाही? खूप छान होतात, जास्त पसरवायची गरज पडत नाही, व्यवस्थित पसरले जातात आणि छान होतात पापड. हे बघा मस्त असे अशाच प्रकारे मी संपूर्ण पापड टाकून घेते. बघा असे छान पापड होते. अशाच प्रकारे संपूर्ण पापड मी टाकून घेते. छान मस्त असे संपूर्ण पापड आपले वाळू घालणं झालेले आहे. याला दोन तास वगैरे आपण छान सुकू देणार आहोत. त्याच्यानंतर मग आपल्याला दुसऱ्या साईडने आपल्याला याला टर्न करायचं आहे. म्हणजे या साईडने आपले वाळल्या गेलेले आहे गेले की मग खालच्या साईडने आपल्याला परत टर्न करून घ्यायचे. म्हणजे काय होईल की खालच्या साईडने पण छान वाळल्या जाईल. म्हणून छान दोन तास वगैरे उन्हामध्ये कडकडीत उन्हामध्ये वाळू द्यायचे. त्याच्यानंतर मग त्याला पलटून घ्यायचे. ठीक आहे. आता अशा प्रकारे छान मस्त उन्हामध्ये वाळू द्यायची आहे. दोन दिवसची कडकडीत ऊन दाखवायची आहे. त्याच्यानंतर मग आपण दोन दिवसानंतर हा परत बघूया.
आपले पापड छान दोन दिवसानंतर कडकडीत उन्हामध्ये वाळू घातलेले होते. छान मस्त असे पापड झालेले आहे बघा छान. आता आपण तळून बघूया. म्हणजे हे एका वाटीचे पस्तीस पापड झालेले आहे, संपूर्ण पस्तीस पापड आहे हे. चला तर मग आपण याला तळून बघूया. कसे वाटले पापड ते नक्की मला सांगा. गॅसवर कढई ठेवलेली आहे, आपण तेल टाकून घेऊया आणि तेल छान गरम करायला ठेवायचं आहे. छान गरम होऊ द्यायचं आहे. नंतर मग आपल्याला पापड तळून घ्यायचे आहे. चेक करूया गरम झाला की नाही तर बघूया. थोडंसं टाकून तेल छान गरम व्हायचंच आहे, थोडा वेळ होऊ द्यायचं. प्रकारे अजून परत एक पापड तळून दाखवते. दुप्पट तिप्पट पापड आपले फुलल्या गेलेले आहे. छान मस्त असे पापड आपले झालेले आहे. छान एका वाटीचे आपले तीस पापड पस्तीस पापड झालेले आहे. बघा संपूर्ण बाजूने असा मस्त व्यवस्थित तळला गेलेला आहे. बघा आपले पापड बिना तळलेले आणि तळलेले बघा किती छान फुललेलं आहे, मस्त असं झालेलं आहे. छान असा सुंदर आपला पापड तयार झालेला आहे. छान तळून पण बघा आणि किती छान असा, म्हणजे कोणी पण छोटं बाळ किंवा कोणी पण याला खाऊ शकतं, कारण की एवढा छान पापड झालेला आहे. असं तोंडात टाकताच विरघळणारा असा पापड झालेला आहे. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा, इंस्टाग्रामवर फॉलो करा. एकदा नक्की ट्राय करा. धन्यवाद. मस्त पापड आहे आपले बघा छान. बघा आवाज पण किती सुंदर येतो. अशाच प्रकारे काही वेळ लागत नाही, झटपट असे पापड आपले बनवून रेडी होतात. सगळ्यांनाच आवडतात. उपासाला तर आपण दोन पापड खाल्ले तरी भरपूर आहे. चला तर मग आता नंतर रेसिपी नंतरच्या रेसिपीला आपण भेटूया.